संस्थापक देविदास राखोंडे, लीलाबाई राखोंडे, राधाबाई माळी, उपाध्यक्ष संतोष तेली, अध्यक्ष निवृत्ती राखोंडे आणि कपले मॅडम त्या येताच आहेत थोड्या वेळात. कार्यक्रमाचे नियोजन असे आहे: जागृत मरीमाता देवस्थान शैक्षणिक सांस्कृतिक ट्रस्ट तसेच R S art studio art gallery. आज रोजी आपण वही आणि पेन वाटपचा कार्यक्रम हा दरवर्षाप्रमाणे करत असतो, तो आज आपण या ठिकाणी ठेवलेला आहे. जागृत मरीमाता देवस्थान बोदवड ऐंशी वर्षापासून या ठिकाणी जागृत मरीमाता देवस्थानचा भंडारा अन्नदानाचा कार्यक्रम चालत असतो, हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. त्याचप्रमाणे हे कार्यक्रम चालू असताना संस्थेचे संस्थापक देविदास राखोंडे यांनी दोन हजार चार साली संस्थेची स्थापना केली. ट्रस्टचा उद्देश एकच होते की विद्यार्थ्यांचे शिक्षण, आरोग्य, समाजा परिणामी देशाचा सर्वांगीण विकास करणे. त्याचप्रमाणे नारी शक्ती सन्मान हा कार्यक्रम आपली संस्था या ठिकाणी कळवत असते. त्याचा उद्देश एकच असा आहे की महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी व त्यांच्या प्रोत्साहनाकरिता ती प्रयत्न करत असते. चित्रकला व चित्रकार यांच्या सर्वांगीण विकास आणि सन्मान यांचा संस्था प्रयत्न करत असते. कलेच्या माध्यमातून समाजामध्ये तसेच देशामध्ये सकारात्मक दृष्टिकोन निर्माण करणे, तरुण पिढीला रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी कलेचे मार्गदर्शन करणे असे कार्य संस्था करत आहे. चित्रकला व चित्रकारांना सर्वांगीण विकासासाठी संस्थेची एक शाखा मुंबई येथे आर एस आर्ट अकॅडमी म्हणून ओपन आहे. आंतरराष्ट्रीय चित्रकार आर्टिस्ट स्वाती राखोंडे ह्या ती शाखा तिथं त्या ठिकाणी चालू केलेली आहे आणि अशाच विद्यार्थ्यांना तिथं सर्व मार्गदर्शन दिले जात आहे. तिच्यामागे सांगण्याचा उद्देश एक असा आहे की आपण बोदवडलाही असे एक शिक्षणाची संस्था निर्माण करणार आहे आणि त्या ठिकाणी आपण त्या शिक्षण देण्याचा प्रयत्न करणार आहे. पुढचा आपला तो एक उद्देश आहे.
संस्थेचे विविध असे कार्यक्रम बोदवड शहरात आता होतच आहे आणि पुढेही असे आपले कार्यक्रम घडत असणार. त्याकरिता आपल्या बोदवड शहरातील नागरिकांची आणि आपली सर्वांचे सहकार्य आम्हाला असेच लाभत राहतील असे आम्ही आपल्याकडून आशा करणार आहोत सर्वांकडून.
वैश्य दीदीचं बी नाव आहे ना, तिला बोला.
आज रोजी या ठिकाणी आपण सर्व आलात, आमच्या शब्दा संस्थेच्या शब्दाला मान दिलात, त्याबद्दल संस्थेच्या संस्थापकांकडून आम्ही सर्व विद्यार्थ्यांचे, सर्व बोदवड शहरातील नागरिकांचे, सुनील दादा आले, जीवन दादा आले, माळी दादा आले, त्यांना त्यांची आम्ही आभार मानतो की आम्हाला असंच तुम्ही पुढेही सहकार्य करा. आमचे उद्देश अजून खूप बोदवडसाठी करण्यासाठी आहे, कारण बाबांनी हे आपण बघत आले लहानपणापासून बाबांनी या ठिकाणी काही काही प्रोग्राम घडवत आलेले आहे. आजपर्यंत बाबांच्या बाबांनी या ठिकाणी प्रोग्राम घडवत आलेले आहे, पण आपल्याला आता असे प्रोग्राम घडवायचे आहे की त्यामधून विद्यार्थ्यांना खूप असं काही मिळावं की ते त्यापासून वंचित आहे. आपण डिसेंबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये या ठिकाणी स्पर्धा परीक्षा सेमिनारचं आयोजन करणार आहे. जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची प्रयत्न करत आहे त्यांना इथं जवळपास तसा काही सेमिनार नाही आहे जळगावशिवाय. तर एक आपला संस्थेचा एक उद्देश आता असा आहे की डिसेंबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये जागरूक मरीमाता देवस्थान ओपन स्पेसमध्ये आपण जळगाव जिल्ह्यामधून जळगाव जिल्ह्यामधून जे सेमिनार घेतील त्यांना बोलून आपल्या विद्यार्थ्यांना त्याचं नॉलेज देणार आहे. असं आपलं एक नियोजन पुढचं आहे. तर याकरिता या नियोजनकरिता आपल्या सर्वांचा आम्हाला सहकार्य लाभणार आहे. कपले मॅडम आलेले आहेत, मॅडमांची वाट बघत होतो, जास्त वेळ घेणार नाही. अशा प्रकारे आपण मॅडम हे आलेले आहेत.
संस्थेबद्दल सर काय बोलताय?
माननीय आबासाहेब, आणि आजचा हा हे जे तुम्ही दरवर्षी जो कार्यक्रम राबवतात विद्यार्थ्यांसाठी तो अतिशय उत्कृष्ट आहे. त्याच्यामुळे मुलांमध्ये काही उत्साह निर्माण होतो. संस्थेमार्फत जे काही शैक्षणिक कामं केले जात आहेत ते चांगलेच केले जात आहे. विद्यार्थ्यांचा गुणगौरव केला जातो. चित्रकला संबंधी मागे कार्यक्रम झाला, त्याच्यामुळे मुलांमध्ये समाजामध्ये जागरूकता निर्माण होते. आपल्यासारख्या छोट्या गल्लीमध्ये, म्हणजे आपल्या गल्लीत जनरली नाव आपल्या गल्लीचं फारच मागे पडलं होतं. म्हणजे आपल्या गल्लीचा विषय केला की बाहेर कधी विषय केला की हा या गल्लीचे मुलं काहीच करू शकत नाही असा उल्लेख व्हायचा.
काहीच करू शकत
तर तो तो उल्लेख आता होत नाही आहे. म्हणजे स- वेगवेगळ्या गोष्टी माध्यमातून मुलं पुढे जात आहेत आणि त्याच्यासाठी आपली संस्था कार्यरत कार्य करते, ते फार उत्कृष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. आणि त्याच्यामुळे आपला अ, देशाचा तर विकास होतोच. छोट्या छोट्या गोष्टीतून विकास झाला म्हणजे गल्लीतून विकास झाला म्हणजे गावाचा विकास होतो, गावाचा झाला की शहराचा होतो, हळूहळू देशाचाही होत जातो.
शहराचा.
तर हे छोटं फुल ना फुलाची पाकळी म्हणून आपण जे काही करतोय ते मोठं कार्य त्याचं रूप येईलच. आणि बस एवढंच बोलून मी दोन शब्द.
विशेष प्रमाणे सविता मॅडमांनी आपल्याला सांगितलं की संस्था हे कार्य आता आता सुरुवात म्हणजे आपण तीन वर्षापासून केलेली आहे, पण ही सुरुवात आपल्याला कायमस्वरूपी पुढे न्यायची आहे आणि आपल्याला असेच कार्यक्रम करत राहायचे. तरी कार्यक्रमाची सुरुवात करूया. मी नाव पुकारणार, त्यांनी पुढे यायचं आहे. मी भावेश दीपक टोचरे, ऋषिकेश विनोद मिटकरे, ऋषिकेश विनोद मिटकरे.
चला तिकडून ये, तिकडून ये.
मी राधाबाई माळी यांना विनंती करतो की त्यांनी ते वही देऊन त्यांचा सत्कार
फोटो काढ. वही घेऊन तिथंच बसा हा.
यशवंत राजू गायकर, मंगेश रवींद्र गायकर, मंगेश गायकर, संकेत रवींद्र गायकर,
बस. सागरताई दीदी काढला बघ.
भावना भावेश मराठे, भावेश उमेश मराठे, भावेश,
आला नाही तो.
आला नाही.
भावना कृष्णा मराठे,
देवी नाही आहे.
मानव रवींद्र मराठे, यश परदेशी,
यश परदेशी चल.
मी
यश परदेशी.
समर्थ टोचरे. मी कपलेताईंना विनंती करतो की त्यांनी आता वही द्यायचं आहे.
समर्थ ठोसरे आलाय का?
समर्थ टोचरे, रुद्र माडी,
नाही.
जय नेरकर, श्लोक नेरकर, टाळ्या वाजवायच्या आहे.
जय नेरकर.
श्लोक नेरकर झाला ना? प्राजक्ता जय,
श्लोक आहे, श्लोक आहे ना?
प्राजक्ता माडी, प्राजक्ता माडी आहे का?
प्राजक्ता माडी आली का?
प्राजक्ता माडी, पूर्वी पूर्वी महाजन, पूर्वी महाजन, प्राची मराठे,
चला लवकर लवकर.
प्राची मराठे या लवकर. वेदिका मराठे, वेदिका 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 मराठे, देवेश कारले. मी संस्थेचे संस्थापक यांना विनंती करतो की त्यांनी वही द्यायची आहे.
पकडे बाबांजवळ.
देवेश कारले ना, देवेश कारले.
हो.
मा- आरुषी माडी, आरुषी माडी, धर्मेश, आरुषी माडी, नम्रता माडी, नम्रता माडी जवळून घे. आरुषी माडी झालं. नम्रता माडी, फरीदा आनंद मराठे,
कोण आहे?
नम्रता झाली. फरीदा मराठे,
फरीदा, परिधी,
परिधी मराठे, विवेक पाटील, विवेक पाटील,
चल रे.
हर्षल जयस्वाल, हर्षल बबन जयस्वाल आहे का हर्षल? आता मी लीलाबाई राखोंडे यांना विनंती करतो की त्यांनी मी हर्षल जयस्वाल झाला ना. राजवीर बनकर, राजवीर सुधाकर बनकर, वेदिका प्रमोद बनकर, प्रांजली बाळू बारी, सानवी.
चला राजवीर,
मी संतोष तेलींना विनंती करतो की त्यांनी संस्थेचे उपाध्यक्ष, आपल्या संस्थेचे उपाध्यक्षांना विनंती करतो सानवी माडींना ते काही आहे. वेदिका शेळके, वेदिका शेळके, R S R S Maniyar, Krishna Pravin Shelke, Simran Ravindra Mahajan, Simran
Aresh, Imran आली का?
Harsh Rajesh Ghule,
घे
मानव जितेंद्र घुले, मानव घुले झाला आला नाही. उमेश बनसार बागवान,
चल मी
मी सुनील दादांना विनंती करतो. तन्वी नगरे, तन्वी नितीन, टाळ्या वाजवायचे तन्वीसाठी खूप छान. वैष्णवी धनराज राखोंडे, वैष्णवी, प्रियांशी राहुल माळी,
प्रियांशी आली.
प्रियांशी हा अथर्व अथर्व विशाल जयस्वाल, अथर्व जयस्वाल, श्लोक अमोल पवार, प्रचिती प्रचिती अमोल पवार.
टाळ्या वाजवा. लवकर का तुम्हाला टाळ्या वाजवायला?
जीवन भाऊ माळी हे देत आहे. श्रावणी वेटकर आला टाळ. टाळ्या. थकले का तुम्ही? थकले? पाच मिनिटं बघताल.
ती आली नाही.
श्रावणी श्रावणी झाला. अवनी पंकज वैष्णव झालं का? अवनी अवनी सुयश विशाल जयस्वाल, फातिमा इम्रान खान, फातिमा
आला नाही. फातिमा आली का?
मुस्कान मुस्तकीन पठाण,
टाळ्या वाजवा.
मायरा बी मजहार पठाण,
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
जानवी गणेश माडी, जानवी
सुहास गणेश माळी. पुढील वितरण सदाफुला कोंडे करतील. आता लिहिलं
टाळ्या वाजवा.
ऋषिकेश लहू कोळी.
अंकुश घाटे, दर्शन मराठे, प्रेम माळी. बसा बसा, खाली बसा.
प्रेम.
शाही माळी यांना रेखा राखोंडे देतील. शाही. अशा प्रकारे आज रोजी जो वही वाटपचा कार्यक्रम संस्थेने ठिकाणी ठेवला होता तो आपल्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी संपन्न झाला आणि असंच सहकार्य असे कार्यक्रमांना अजून आपल्याला प्रोत्साहन मिळण्यासाठी आपल्या याच्या सहकार्याची आम्हाला खूप आवश्यकता आहे. कारण हे आपण आता छोट्यामधून मोठं करणार आहे, म्हणून आपल्याला पुढे जाऊन खूप काही असे कार्य घडवायचे संस्थेला आणि संस्था घडवणार आहे. जर तुमचं या ठिकाणी पाठिंबा आणि सहकार्य असलंच तर आपण खूप छान प्रोग्राम या ठिकाणी ठेवूया. कारण ह्या संस्थेची सुरुवात ही बोदवडपासून झाली आहे. तर बोदवड, जळगाव, मुंबई नाही तर आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय स्तरावर संस्थेने नाव आता करत आहे. तर ही संस्था आपण बोदवड या ठिकाणी असल्या कारणाने बोदवडला कधीही विसरणार नाही. म्हणून बोदवडमध्ये आपल्याला असे कार्यक्रम पुढे होईल म्हणून आपल्या सहकार्याची गरज आहे. तरी कोणाला दोन शब्द बोलायचे सगळे आले त्याबद्दल आभारी. एक ग्रुप फोटो घेऊया आणि प्रोग्राम संपला मी असं जाहीर करतो.